जय शिवराय मित्रांनो, मी कृष्णा बोचरे तुमच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर भोसले घराणे म्हणजे राजमाता जिजाऊंचे सासर आणि जाधव घराणे म्हणजेच राजमाता जिजाऊंचे माहेर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मा अगोदर म्हणजे इसवी सन सोळाशे बावीस मध्ये या दोन घराण्यांमध्ये असे काही घडले की ज्यामुळे या दोन घराण्यांमध्ये एक भयंकर लढाई झाली आणि त्यात दोन्ही बाजूचे काही सदस्य मारले गेले. तर काय घडले नेमकी त्या दिवशी ज्यामुळे या दोन महान घराण्यांमध्ये वादवाद निर्माण होऊन लढाई झाली, काय कारण असेल त्या वादाचे, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर या प्रकरणाची सुरुवात करण्या अगोदर आपण त्या व्यक्तीचा इतिहास बघूया ज्या व्यक्तीमुळे रा-, भोसले घराण्याला राजेशाही पद मिळाले. तर त्या व्यक्तीचे नाव आहे मालोजीराजे भोसले. यांचा जन्म पंधराशे बावन्न मध्ये पुणे प्रांतात झाला. त्यांचे वडील बाबाजी भोसले यांना दोन मुले होती, एक म्हणजे मालोजी भोसले आणि दुसरे म्हणजे विठोजी भोसले. तर मालोजी भोसले हे वयाने मोठे होते. मालोजी राजे हे शरीराने धिप्पाड होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी श्रद्धाभाव असायचा. त्यांची वेशभूषा तर अस्सल मराठ्याची होती, पण चाल करारी कुळावंताची. भारतवर्षाच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक म्हणजे वेरूळचे घृष्णेश्वराचे ते मंदिर. हे खूप प्राचीन मंदिर म्हणजे श्रीकृष्णाच्या काळातले आहे आणि या मंदिरात मालोजी दररोज नित्यनियमाने देवदर्शनासाठी यायचे. सुलतानांच्या महाराष्ट्रावर वारंवार येणाऱ्या स्वाऱ्यामुळे हे मंदिर ओसाड पडले होते. हे बघून मालोजींचा जीव आतमधून घुटमळून जायचा. त्यांना खूप वाईट वाटायचे. त्याचबरोबर मालोजी राजे शिखर शिंगणापूरलाही जात असत. तेथील देखील अवस्था अशीच होती. तिथे पाणीच नव्हते प्यायला. उंच डोंगरावर भक्त पाण्या वाचून तळमळून जायचे. मालोजी व विठोजी हे दोघे सख्खे भाऊ तलवार चालवण्यात व घोडे पळवण्यात तरबेज होते. ते नेहमी स्वप्न बघायचे की पराक्रम करावा, दौलती मिळवाव्यात, देवधर्माची स्थापना करावी, आपले घृष्णेश्वराचे मंदिर पडीक झाले आहे त्याचा उद्धार करावा. पण पराक्रम गाजवायचा कुठे आणि कुणासाठी? कारण सगळीकडे तर सुलतानांचेच राज्य होते. मालोजींची व विठोजींची धार्मिक व लोकोपयोगी कार्याची तळमळ सतत चालू राहायची. शिखर शिंगणापूरला पाण्याचे तळे खोदावे, अनेक धार्मिक ठिकाणच्या सोयी गैरसोयी दूर कराव्यात असे त्यांना फार वाटायचे. पण हे सर्व करायचे कशाच्या बळावर? त्यासाठी गाडीभर पैसा लागतो आणि केलेलं टिकवायला सत्ता लागते. कारण ज्याची सत्ता होती तो काय टिकू देत नव्हता. इकडे आपण उद्धार करायचा आणि तिकडे त्या नालायक सुलतानांनी तोडफोड करून मंदिरांची नासधूस करून टाकायची. याशिवाय जमत तरी काय होतं त्या नालायक सुलतानांना. पण एके दिवशी मालोजी व विठोजींना शेतात खणत असताना सोन्याचे धन सापडले. त्या धनाच्या बळावर त्यांनी त्यांचे एक एक स्वप्न पूर्ण करायला सुरुवात केली. शिखर शिंगणापूरला पाण्याचे तळे बांधले, घृष्णेश्वराचा जीर्णोद्धार केला, दानधर्म केले, त्याचबरोबर स्वतःची फौज देखील तयार केली. दौलताबादच्या निजामशहाला त्यांच्या फौजेबद्दल कळाल्यानंतर त्या निजामशहाने या दोन्ही भावांना आपल्या फौजेत मिळवून घेतले व दोघांना पुणे व सुपे ही जहागीर दिली. जहागीरदार असताना देखील त्यांनी पुण्यकर्म चालूच ठेवले होते. जेवढे करता येईल तेवढे लोककल्याणाचे कार्य त्यांनी केले.
कारण होते तर निजामांचे गुलाम. बादशहाची मर्जी म्हणजे लहरी वारे, कधी कसे वाहतील सांगता येत नाही. थोडक्यात सांगायचं म्हणजे कामापुरता मामा, काम झालं तर तू कोण आणि मी कोण. ते नालायक तर सत्तेसाठी स्वतःच्या बापाला सुद्धा सोडत नव्हते, तर आपण कोण त्यांच्या पुढे. इसवी सन सोळाशे मध्ये मालोजींना एक मुलगा झाला, त्याचे नाव शहाजी ठेवण्यात आले. त्याच्या दोन वर्षानंतर त्यांना दुसरा मुलगा झाला, त्याचे नाव शरीफजी ठेवण्यात आले. मालोजी राजांची पत्नी म्हणजेच उमाबाईंनी अहमदनगरच्या शहाशरीफ पीराला पुत्रप्राप्तीसाठी नवस केला होता. या शहाशरीफ पीराच्या नावावरून या दोन मुलांची नावे ठेवण्यात आली होती. सगळं काही व्यवस्थित चालू असताना इसवी सन सोळाशे पाच मध्ये इंदापूर येथे आदिलशाही विरुद्ध निजामांची लढाई पेटली. या लढाईमध्ये निजामांच्या बाजूने लढताना मालोजी राजांचा मृत्यू झाला. मालोजी राजे गेले आणि भोसल्यांच्या घराण्यांची शान गेली. त्यानंतर मालोजी राजांची पुण्याची जहागीर शहाजी राजांना वयाच्या पाचव्या वर्षी बादशहाच्या हस्ते देण्यात आली. पण शहाजी राजे लहान असल्यामुळे सर्व कारभार मालोजी राजेंचे भाऊ विठोजी राजे सांभाळत असायचे. त्यांचे लग्न शिंदखेडचा राजा लखुजी जाधवराव यांची कन्या जिजाऊंशी करण्याचे ठरले. शिंदखेडचे लखुजी जाधवराव हे निजामशाहातले खूप मोठे सरदार असून त्यांना सत्तावीस महालांची जहागीर होती. त्यानंतर शहाजी राजांचे लग्न जिजाऊंशी झाले आणि जाधवरावांची जिजाऊ भोसल्यांच्या घराची लक्ष्मी झाली. त्यावेळी जिजाऊ लहान होत्या, माहेरी होते तेव्हा त्या कधी उमऱ्याच्या बाहेर पडल्या नव्हत्या, त्यामुळे त्यांना बाहेरचे जग काय आहे हे माहीत नव्हते. त्यांना त्या सुलतानांचे चाळे दिसू लागले. त्यांच्यासाठी नवीन असलेले भयंकर प्रकार ऐकू येऊ लागले. आगीचे प्रलय, लुटालुटी, देवदेवळांची पाळापाडी, गरिबांची कापाकापी, मुलींचे अपहरण, हे सारं बघून त्यांना कसं कसं वाटायचं. आता आपण बोलूया आपल्या मेन मुद्द्यावर, म्हणजे शहाजी राजांचे भोसले घराणे व लखुजी राजांचे जाधव घराणे या दोन घराण्यांमध्ये वाद कशावरून नेमकी निर्माण झाला. तर चला सुरुवात करूया. इसवी सन सोळाशे बावीस मध्ये देवगिरीवर एका दिवशी बादशाह निजामशहाचा दरबार भरला आणि त्या दरबारात मोठमोठे सरदार जमले. त्या सरदारांमध्ये शहाजी राजे व त्यांचे चुलत भाऊ संभाजीराजे व खेळोजीराजे हे देखील होते. संभाजीराजे व खेळोजीराजे हे विठोजी राजांचे मुले होती. विठोजी राजांना एकूण आठ मुले होती. त्याचबरोबर lakhuji raje jadhavrao देखील दरबारात त्यांच्या मुलासोबत उपस्थित होते. दरबार बरखास्त झाल्यानंतर सर्व मंडळी आपापल्या घरी जाण्यास निघाले. जो तो घाईगर्दीने बाहेर निघत होता. या सरदारांची वाहने घेऊन त्यांचे सेवक व स्वार शिपाई बाहेर दरबारात उभे होते. कोणाचे हत्ती, कोणाचे घोडे, कोणाच्या पालख्या. राजवाड्याबाहेर नोकर लोक आपापल्या राजाला लवकरात लवकर घरी घेऊन जाण्यासाठी स्पर्धा व गर्दी करू लागले. गर्दी होऊ न देता वाट मोकळी करण्याचा प्रयत्न दरबाराचे भालीदार करत होते. काही सरदार आपापल्या वाहनात बसून घराकडे निघाले होते. लखोजी जाधवराव देखील त्यांच्या वाहनात बसून घराकडे स्वार झाले होते. मागे गर्दी गोंधळ चालूच होता, पण तेवढ्यात सरदार खंडागळ्यांचा तो धिप्पाड हत्ती बिथरला. हत्ती सपासप सोंड फिरवीत गर्दीवर तुटून पडला. हत्तीवरचा तो माहूत हत्तीच्या डोक्यावर अंकुशाचा वार करीत हत्तीला आवरण्याचा प्रयत्न करीत होता, पण हत्ती काय आवरत नव्हता. समोर दिसेल त्याला तो सोंडेने उचलून आदळत होता. त्याच्या पायाखाली कित्येक लोक मरत होते, काही लोक आरडाओरडा करत पळत होते. हत्ती सोंड उंच करून बेफाम पळत होता. एका क्षणात देवगिरीवर धांदल उडाली. खंडागळ्यांचा हत्ती बिथरला, हत्ती बिथरला अशी बातमी सगळीकडे पसरली. तो पिसाळलेला हत्ती बघून दत्ताजी जाधवरावाचं डोकंच सरकलं. हा दत्ताजी जाधवराव आऊसाहेब जिजाऊंचा भाऊ आणि लखोजी जाधवरावांचा मुलगा होता. मग दत्ताजी आपल्या घोडस्वाऱ्यांसोबत त्या हत्तीवर चालून निघाला, पण त्या हत्तीला आवरणं काय सोपं होतं होय? घोडस्वारांकडून जखमा होऊन देखील तो हत्ती धुमाकूळ घालत होता. उलट त्याने दत्ताजीच्या सैनिकांना सोंडेने उचलून आपटले व पायाखाली चिरडून मारले. हे बघून दत्ताजी चवताळला. तो हत्तीपेक्षा जास्त पिसाळला. मग सिंहासारखी नजर रोखून तो हत्तीवर धावून गेला. तेवढ्यात शहाजी राजांचा चुलत भाऊ म्हणजेच विठोजी राजांचा मुलगा संभाजी राजे भोसले हे दत्ताजींना मोठ्याने ओरडून म्हणाले, राजे, हत्तीस मारण्यास गरज नाही, हत्तीस मारण्यास गरज नाही, म्हणजे हत्तीला मारायची काही गरज नाही, त्याला मारू नका. आणि लगेच संभाजी राजे व खेळोजी राजे हत्तीला वाचवायला धावले. त्यांच्याबरोबर खंडागळे बंधू देखील हत्तीला वाचवायला धावले, कारण त्यांना वाटले आता या हत्तीचे काय खरे नाही, हा दत्ताजी त्या हत्तीला मारल्याशिवाय काय राहणार नाही. आपण जर वाचवायला गेलो नाही तर हत्तीचे काम पच्चीस. ते तिघेही जाधवरावाच्या हल्ल्यातून हत्तीला वाचवण्याचा प्रयत्न करू लागले. त्यांच्या जखमांनी तो हत्ती लाल झाला होता, तरी पण तो डोकं हलवीत पळत होता. पण तेवढ्यातच दत्ताजींनी हत्तीवर घाव घालायला सुरुवात केली. हत्ती मारू नका, हत्ती मारू नका असे संभाजी राजे ओरडून दत्ताजीला सांगत होते. पण दत्ताजी रागाच्या भरात कोणाचंच ऐकत नव्हता. तेवढ्यात त्याने तलवारीने त्या हत्तीची सोंडच कापून टाकली. पण एवढ्यावरच तो थांबला नाही. हत्तीला मारून त्याने लगेच संभाजी राजांवर हल्ला चढविला. तो कोणाचंच ऐकत नव्हता. त्याची तलवार सपासप फिरत होती. मग काय, संभाजी राजांना पण राग आला. दोघांमध्ये झुंज सुरू झाली, लढाई पेटली. दोन्ही बाजूंचे मंडळी एकत्र होऊन लढू लागले. दोघांमध्ये आटापिटीची झुंज सुरू झाली. आपल्या चुलत भावावर आपला मेहुणा तुटून पडलाय हे पाहून खुद्द शहाजी राजांना सुद्धा संताप आला. आपला व जाधवरावांचा काही संबंध आहे याकडे दुर्लक्ष करून शहाजी राजे संभाजी राजांच्या मदतीला धावले. या युद्धामध्ये लढत असलेल्या वीरांच्या गर्जनांनी दाही दिशा बधीर झाल्या होत्या. अनेक मुंडके गडगडत लोळत होती. रक्ताच्या सड्याने धुराळा उडाला होता आणि त्या धुराळ्यात दत्ताजी देखील उडाला. संभाजी राजांच्या हातून दत्ताजी ठार झाला. लखोजींचा मुलगा भोसल्यांच्या हातून मेला अशी बातमी पुढे गेलेल्या लखोजी राजांना मिळाली. मग काय, भयंकर ज्वालामुखी भडकली. lakhuji raje रागाने लाल झाले. त्यांच्या मुलाचा बदला घेण्याकरिता, संभाजीला ठार मारण्याकरिता ते आहे तसे धावून निघाले आणि आले तसेच त्या धुमाकुळात घुसले. त्यांचे ते डोळे, भुवया, ओठ अगदी असे बिथरलेले होते. त्यांना समोर लढताना दिसले ते शहाजी राजे.
स्वतःचे जावई, लाडक्या लेकीचे सौभाग्य. पण तेव्हा सगळी नाती तुटली, संपली प्रीत, संपली माया संपली. त्यांनी खाडकन शहाजी राजांच्या दंडावर वार घातला. जबर जखमी होऊन शहाजी राजे जमिनीवर पडले व बेशुद्ध झाले. बेशुद्ध झाले म्हणून वाचले, नाहीतर काय खरं नव्हतं. लगेच लखुजी राजे संभाजी राजांवर धावले. दोघात झुंज सुरू झाली. छातीत धगधग भरणारे हे युद्ध कडाडत होते. पण तेवढ्यात लखुजींनी संभाजीवर जबरदस्त घाव घातला आणि त्यात संभाजी राजे ठार झाले. अशा प्रकारे लखुजी राजांनी आपल्या मुलाच्या जीवाचा बदला दुसऱ्या जीवानीच घेतला. दत्ताजी जाधवराव व संभाजी भोसले दोघेही निजामाच्या त्या महालापुढे रक्तबंबाळ होऊन पडले होते. शहाजी राजे बेशुद्ध होऊन पडले होते. इतर अनेक मेले होते. जाधवरावांची तलवार रक्ताने भरली होती आणि तो नालायक निजामशहाचा तो बादशाह आणि त्याचे ते उलट्या खोपडीचे ते सल्लागार फक्त मजा बघत होते. ते काय भांडणं सोडायला आले नाही. ते आले कवा? जेव्हा सगळं आटोपलं, सगळं स्थिर होण्याच्या मार्गावर आलं, तेव्हा ते मागून ज्याला त्याला घरी वाटी लावायला आले. ती नालायक होते ते सुलतान. मग जाधवराव दत्ताजीचे व भोसले संभाजीचे प्रेत घेऊन दुःख करीत आपापल्या घरी गेले. काय म्हणायचं या प्रकरणाला, कोणतं नाव द्यायचं? एका तासापूर्वी कोणालाही माहीत नव्हतं की येथे अशा प्रकारचा काही भयंकर किस्सा घडू शकतो. पण एका क्षणात वादळ उठले आणि मराठ्यांच्या तलवारी एकमेकांचे मुर्दे पाडण्यासाठी उसळल्या. भोसले व जाधवराव एकमेकांचे कायमचे वैरी बनले, पण जिजाऊंचे माहेरपण संपले. रक्ताची नाती तटातट तुटली. पण महत्त्वाचं म्हणजे या सासर माहेरच्या भांडणामध्ये जिजाऊंनी आपल्या संसारावर काही परिणाम होऊ दिला नाही आणि शहाजी राजांनी देखील होऊ दिला नाही. उलट संसारात शहाजी राजे जिजाऊंना फार मान देत असायचे. तर मित्रांनो, हे कारण होते या दोन महान कुटुंबामध्ये वाद निर्माण होण्याचे. यावर तुमचे मत काय हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. जय शिवराय. येतो बरं का.